शुभम ना, शुभम आमचं.
मला वाटलं असेल ती.
आणि इथे बघ.
त्याला घेतलाय.
क्वालिटी दिला.
हा, स्कॉर्पिओ. ए बाबा.
का खायचं? मी खायचंच नाही.
भरपूर दिवस झालं व्हिडिओ मी सोडला नव्हता आणि पार्टीचा पण मला वाटतं व्हिडिओ टाकून खूप म्हणजे 2 महिने झाले असतील, तर तोच आज व्हिडिओ होणार आहे. तर बाकी टाईम आम्ही कशी बॉयलरची वगैरे चिकन वगैरे आणतो, तर यावेळी कसं 2 कोंबडे घेतले, म्हणजे गावठी एकदम कोंबडे, आणि त्याचा वगैरे रस्ता ना एकदम झणझणीत होतो, सगळ्यांनाच माहिती आहे जे गावठी वगैरे खातात त्यांना. तर त्याचीच आज पार्टी होणार आहे. जास्त कोण नाही, थोडीफार इकडे तिकडे कामानिमित्त गेल्यामुळं कोण नाहीत गावात. तर आम्ही मोजकी 7-8 जण आहे, 5-6-7 जण असेल. तर मी भांडी घेऊन आलो आहे, तर बाकी मंडळी कुठे गेलात बघूया आणि जास्त वेळ नाही घेता सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. तर आज गावठी कोंबडे घेतलेले आहेत, तर मी याच्या अगोदरच त्यांनी कापून कुटून वगैरे होरपळ्या वगैरे चालू आहे.
पण एका भाकऱ्या कुठं आहेत हा?
हॅलो हॅलो, चार भाकरी.
आणि इथे बघ.
शुक्रवारी बाजार बघून गेले.
सगळा घाल बघते राजा. काय हवे जायची का ती?
का हा बे नुसतं खायला बे म्हणतच की
होई जाय नाही काय नाही, बोंबलायचं ह्यो काय नुसता फिरत बसल्याला.
मला माहित होती, मला नाही म्हणते, मला काय म्हणते, मला म्हणता म्हणते मोठी मोठी टाकायचा बारकं ती घे त्याचा
बघ उगाच बाबा का करून ठेवशील. मच्छीभाजी कानपल
जरा पाणी टाकतोस पहिला जरासं.
पर्याय
तू आम्हाला वाढ नाही जा तिकडे.
जरासं टाक, बस बस, जरा जरा. हा बस.
काय म्हणते?
त्याला वाढायला बोलवले रे. उद्याच नाकरा वाडी नाही सांगायला लागला यासनी, इकडे फिल्डिंग लावा तिकडे.
कुठल्या सरड्यातल्या भजनाला काय?
You Mumba बोल रे.
शिंदेले 2 ओव्हरला 20 मार.
त्याला घेतलाय.
क्वालिटी दिला.
हा, स्कॉर्पिओ लागते काय नको सोड. तसं काय करायला
ए बाबा घेतले त्याला का बस.
आमच्या.
पण यांचा स्ट्राईक रेट 150च्या वरती आहे.
Not
हे फास्ट बॉलर आहे. 4 करोड ह्याला घ्यायचा.
कुठलं काय?
वापिला भास्क्यान.
काय ते? हे चांगलं प्लेअर आहे उमर. मी घ्याय नाही वाटतं तुला. मला वाटतं नाही.
ए बाबा, दगड खाली टाकशील. कोण गेले? बरं झालं.
थांब भरते इकडे.
थांब मला जरा हे कर.
टाकायचं काय?
तर बुमराच कॅप्टन बनणार वाटतं मग.
कॅप्टनच.
त्याचं.
कॅप्टन किंवा व्हाईस कॅप्टन आहे ते.
हा होणार आहे. 3 झाला म्हणजे लागेल.
आणि एकांतरिक घेणार किती शेवटची?
बसला सर वायफाय तिथे.
एवढं.
खायचंच नाही.
मी म्हटलं झालं का रे, आवरलं का?
ये गोट सुक्का असा होय.
आला का ताट घेऊन तो?
बास बाबा. श्याम्या.
मग कुठला दिसतोय? गडी उघड निवडलाय.
वाढून जा तिकडे, हातावर तिकडे 200 सुट्टे.
दांडगा आता ही माणसं म्हातारी बितारी म्हणणार का नाही, आम्हालाच करायला लावणार ही.
कोण?
सच्चा गावातलं असं काहीतरी असणार होता वा हो. बकऱ्याचं वाट घाला म्हणा, हे म्हणा. आता म्हातारी माणसं गेल्या कुणी
राजा, फोन ठेव की जेव की पुढं.
दुसऱ्या चॅटिंग करायला नाही का होती काय?
लॉक केलं बघ लगेच आम्हाला बघून.
ब्लॉक की.
आम्ही भरपूर वेळा पार्ट्या केलेल्या आहेत, पण त्या बॉयलर किंवा खडकी कोंबडीच्याच केल्या आहेत. तर बोलले की एक दोन वेळा केली होती गावठीची, पण भरपूर दिवस झाले केली नव्हती. तर म्हणले गावठी कोंबड्याची करूया एकदम. तर दोन गावठी कोंबडे घेतले होते, तर त्याचीच पार्टी केली होती आणि झणझणीत झालं होतं जेवण. तर हा छोटासा मिनी ब्लॉग मी इथंच स्टॉप करतोय. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाबा आणि धन्यवाद.